डोंबिवली स्थानकाबाहेर फेरीवाल्यांवर महापालिकेची कारवाई सुरूच. नोंदणीकृत फेरीवाल्यांचे पुनर्वसन रखडले असून हक्काची जागा मिळेपर्यंत हटणार नाही अशी त्यांची ठाम भूमिका आहे. तथापि महापालिकेने अतिक्रमण विरोधात कारवाई सुरूच ठेवली असून ग प्रभाग जय कुमावत आणि फ प्रभाग हेमा मुंबरकर यांनी यावर शिक्कामोर्तब केले आहे. 11 जून रोजी अतिक्रमण विभागाच्या पथकाने स्टेशनबाहेरील फुटपाथवरील दुकाने हटवली. कारवाई सुरू होताच फेरीवाले आपले सामान घेऊन तातडीने हटले. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमरण उपोषण सुरू असतानाही ही कारवाई करण्यात आली. महापालिकेच्या या कारवाईचे नागरिकांनी कौतुक केले. कारवाईनंतर परिसर सुटसुटीत व मोकळा दिसला. मात्र नोंदणीकृत फेरीवाल्यांचे पुनर्वसन लवकर व्हावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. फेरीवाल्यांचे उदरनिर्वाहाचे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. प्रशासनाकडून समाधानकारक तोडगा कधी याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.